न्यूज इकडून जाणारा पुणे महामार्ग असेल आज आम्ही रोखून धरलेला आहे रस्ता रोको केला आहे जेणेकरून आदरणीय बच्चि भाऊ असतील ज्या लोकशाहीमध्ये आज अन्न त्याग आंदोलन त्या माणसाला करावं लागत आहे एवढा मोठा वर्ग प्रहार जनशक्ती पक्षाचा मागा असताना सुद्धा कुठल्याही पद्धतीची दखल महाराष्ट्र शासन घ्यायला तयार नाही महसूल मंत्री एक बोलतो कृषी मंत्री एक बोलतो मला वाट मला सांगा यांनी ज्या वेळेस इलेक्शनच्या आधी मोठे मोठे वादे केले होते निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचा सात कोरा करणार करणार कशाला तू करणार करणार मात बारा, बारा कोरा आता कशाला करतो तोरा बाबा शेतकऱ्यांचा शेत तो कोरा असं म्हणायची ही वेळ आलेली आहे खरं तर शेतकऱ्यांचं दिव्यांगांचं सरकार सामान्य जनतेचं सरकार नसून लोकशाहीत एका माणसाला अन्न त्याग करावा लागतो याच फार दुर्दैव वाटत आहे प्रार जन पक्षाचा फडवीस मुर्जाबाद पुढच्या भविष्यातल्या आंदोलनाची दिशा असेल नागपूर मध्ये आम्ही घुसाल्या मागे पुढे बघणार नाही पालकमंत्र्याच्या घरी घुसाल्या मागे पुढे बसणार नाही इथं जेवढे जेवढे आमदार आहेत पीजेपीचे त्यांच्या आक्रमक आंदोलन केल्याशिवाय आम्ही आज, के आज रस्ता केलेला हैदराबाद हायवे असेल इकडून पुणा असेल तुळजापूर रोड असेल या सगळ्या इथून जे काय मार्केट या चौकातून वाट्या पुरतात हायवे आम्ही आज जाम केलेला आहे आणि भविष्यात फार मोठ्या प्रमाणात आम्ही आक्रमक आंदोलन करू आदरणीय बच्चू न्याय देण्यासाठी शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी विधवा महिलांची पेन्शन सहा हजार करण्यासाठी अनेक गोष्टीसाठी वेगवेगळ्या मागण्यांसाठी अमरावती मोजरी येथे बच्चू भाऊ उपोषण करत आहेत अन्य त्या लोकशाहीमध्ये जर एखाद्या चार वेळा आमदार असणाऱ्या माणसाला अन्न सोडावं लागतं मग या शासनाचा किती मोठ्या प्रमाणात आम्ही धिक्कार करायचा किती महसूल मंत्री बनतात की प्रसिद्धीसाठी आंदोलन महसूल मंत्र्याला थोडी लाज वाटायला पाहिजे प्रसिद्धी अरे ज्यांनी खर तर मला सांगा यांच्या बाजूनी बच्चू भाऊ गेले होते ज्यावेळेस सत्तेत असताना बच्चू भाऊ गेले ते दिव्यांग मंत्रालय येत असाल तर मी तुमच्या बाजूने येतो म्हटल्यास ते मग हे त्याग नाही का हा त्यांना दिसत नाही का आज अन्न त्याग केलेला आहे तो दिसत नाही का हजारो मंत्रालयावर अपंग दिव्यांग गेले ते तुम्हाला दिसत नाही का मग ते पण काय पिक्चर तुम्ही काय हे करता का अहो चुकीची भूमिका बजावू नका बीजेपी सरकारचा निषेध तुमच्या सर्व मंत्र्याचा आमदारचा जाहीर निषेध करतो पाठिंबा म्हणून किंवा राज्याला करून छप्पट याचा निषेध केलेला करतो देवेंद्र फडणवीसातली आहे महसूल मंत्री शासकीय माध्यमातल्या समाज पोहोचलेले आहे एसपी असतील कलेक्टर असतील किंवा ते अमरावतीचे वंचित भाऊनच्या भेटीला गेलेले आहे तरी वंचित भावना आश्वासना दिव्यांग विधवा महिलांना सहा हजार पेन्शन मिळण्यासाठी शेतकरी असतील शेतमजूर असतील जिल्हा परिषदचे कर्मचारी असतील अशा वेगवेगळ्या विचारांनी तुम्हाला दाद वाटत नाही तुम्ही शेतकऱ्यांचा सातवारा पुरा करत नाही दहा हजार रुपये दिव्यांचं माणसं करणं गरजेचं आहे अनेक गोष्टीसाठी त्या माणसा

भेट करायचं शेत जणांच्या सातवडा कोरा झालाच पाहिजे झाला पाहिजे झाला पाहिजे शेकजणांच्या सातवडा कोरा झालाच पाहिजे झाला पाहिजे झालाच पाहिजे да да राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा